की सह्याद्रीच्या पट्ट्यामध्ये पट्टेरी वाघांचा अधिवास हा पूर्वीपासून आहे, परंतु काही वर्षांमध्ये त्यांचा अधिवास हा कमी झाला होता. सह्याद्री टायगर रिझर्वची स्थापना होऊन 2010 साली झाली. त्यानंतर वन विभागाने, सर्व निसर्गप्रेमींनी, NGOने जे काम केलं त्याच्यामुळं आज आपण पाहतोय की इथं रेसिडेंट टायगर वाढत आहे. आज STR मध्ये 3 टायगर रेसिडेंट आहेत आणि पूर्ण लँडस्केपमध्ये 14 टायगर रेसिडेंट आहेत. आणि या टायगरच्या वाढीमुळं आज आपण पाहतोय की पर्यटनाला देखील चालना मिळणार आहे. आमचा मानस आहे क्षेत्र संचालक म्हणून की ताडोबाच्या दर्जाचं किंवा राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय दर्जाचं पर्यटन या भागात विकसित होईल याच्यामध्ये आमचा भर आहे. याशिवाय आपण NTCA मधून आपण टायगर रिलोकेशन करणार आहे त्यांच्या परवानगीनं. 8 टायगरचं रिलोकेशन हे फारच लवकर या भागात करण्यात येईल, जेणेकरून जेनेटिक डायव्हर्सिटी वाढेल आणि या भागात रेसिडेंट टायगरचं प्रमाण वाढेल. शिवाय आपल्या भागामध्ये वेगवेगळे टुरिस्ट रूट तयार करणार आहे, ज्याच्यामुळे पर्यटक जाऊन या निसर्गाचा आनंद देखील घेऊ शकतात आणि इको टुरिझमला चालना देण्याचं काम हे वन विभागामार्फत करण्यात येईल.